हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या जुळली गाठ ग या मालिकेचा एक नुकताच नवा कोरा प्रोमो आपल्या समोर आलाय. मागच्या प्रोमोनुसार आपण बघितलेलंच होतं की सावी आणि धैर्य या दोघांमध्ये फूट पाडण्यासाठी इरा प्रयत्न करत असते आणि धैर्य आणि इरा हे दोघे बोलत असताना सावीला एक मेसेज येतो की तुम्ही इकडे खूप एन्जॉय करताय, तुम्ही आनंद साजरा करताय, परंतु तुमचा नवरा तिकडे, असा हा मेसेज असल्यामुळे ती बघते तर तिकडे धैर्य आणि इरा हे दोघंही बोलत उभारलेले असतात. परंतु तिथून देखील ते सुटतात, कारण काहीतरी कारण देतात जे सावीला पटतं आणि सावीचा संशय तिकडे दूर होतो. आता पुन्हा आणि सावीचा संशय दूर करण्यासाठी आणि सावीला खात्री पटवून देण्यासाठी की आमच्या दोघांमध्ये असं काहीच नाही आहे, त्यासाठी इकडे सावी आणि इरा दोघेही बोलत उभारलेले असतात. सावीचा खरं तर संशय पूर्णपणे दूर झालेला नाही आहे. सावीच्या मनात इराबद्दलची शंका अजूनही तशीच आहे. त्या दोघीकडे बोलत उभारलेले असताना धैर्य तोपर्यंत तिथं येतो आणि म्हणतो, सावी, मला तुम्हाला काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे. आणि सरप्राईज देण्याच्या नादात तो तिला आतमध्ये घेऊन जातो. खरं तर हा इरा आणि धैर्य या दोघांचाच डाव आहे. आतमध्ये घेऊन गेल्यानंतर तो मुजुमदार घराण्याची एक फोटो फ्रेम सावीच्या हातात देतो आणि म्हणतो की हे आहे तुमचं सरप्राईज. सावी म्हणते, अरे वा, तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं आणि हे प्रॉमिस तुम्ही मनापासून पूर्ण केलं आहे, त्याचा मला आनंद आहे. पुढे जाऊन धैर्य नाटक करत सांगत असतो की आपण ही फ्रेम इथे लावू शकतो, तिथे लावू शकतो आणि तोपर्यंत सावीच्या हातून नकळतपणे ती फ्रेम खाली पडते आणि ती फ्रेम फुटते. याचाच अर्थ हा एक संकेत असू शकतो की नक्की पुढे काहीतरी मोठं होणार आहे ज्यामधून सावीला जावं लागणार आहे आणि या सगळ्यातून सावी कशी सावरणार हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. एकदा का धैर्य आणि इरा या दोघांचाही खरा चेहरा सावीसमोर आला की सावीची रिॲक्शन काय असेल आणि सावी त्यांना कशी तोंड देईल आणि लीगली ती काय काय करते, ह्या सगळ्या गोष्टी बघणं खरंच खूप मनोरंजन असणार आहे. त्यामुळे मंडळी, सन मराठीवरील जुळली गाठ ग ही मालिका तुम्हाला बघायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूयात अशाच अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.